नमस्कार मित्रांनो, मी प्रणव राजेंद्र शिरसाट, उदापूर येथे आज आपण आलेलो आहोत आणि अ, महेश आमोप साहेब यांच्या प्लॉटवर आपण अ, टोमॅटोसाठी जे रियांश कंपनीचं नवीन आलेलं प्रोडक्ट ॲग्री जॅकपॉट आहे ते आपण त्यांना दिलं होतं.
नमस्कार.
तर अ, त्याचे कशा प्रकारे रिझल्ट आलेत ते आपण आज त्यांच्या तोंडून जाणून घेऊया.
तर अ, मी चार एकर टमाटर लावलेली आहे, अ, विरान व्हरायटी. तर अ, आत्तापर्यंत मी भरपूर वेळा भरपूर दरवर्षी टमाटर टा टमाटर लावित असतो, परंतु तुम्ही मला हे औषध दिल्यामुळं हे अ, याची बऱ्यापैकी वाढ आणि फुटवे झाले. आणि मी काय केलं, तुम्हाला न विचारता मी एक पंधरा साऱ्या फवारायच्या ठेवल्या आणि तीन दिवसांनी त्या प्लॉटमध्ये आल्याच्यानंतर अ, मला असं जाणवलं की त्या ज्या बारा तेरा साऱ्या आहेत त्यांची वाढ नव्हती झाली, फुटवे नव्हते झाले. आणि माझ्या पाठीमागचा जो प्लॉट आहे साडेतीन एकर, त्याची बऱ्यापैकी वाढ होऊन अ, एक ग्रीनरी आली. त्याच्यामुळं मला एक प्रकारचं समाधान वाटले.
ओके, तुम्ही आता इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देशाल?
इतर शेतकऱ्यांना मी त्या माझ्या क्षेत्रामध्ये आणून त्यांना मी दाखवणार, इथे फवारलं होतं आणि इथे फवारलं नाही, एवढा मोठा फरक आहे. आणि त्यांना मी हे औषध घ्यायलाच लावणार आणि त्यांना फवारायला लावणार.
धन्यवाद, धन्यवाद. बघा नमस् मित्रांनो, खरं तर रियांश ॲग्री जॅकपॉट हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, याच्यात कुठलंही केमिकल नाही आणि शेतकऱ्यांसाठी खरंच नावाप्रमाणेच जॅकपॉट ठरतंय. तर हा प्रणव शिरसाट सर काय म्हणतात आपण पाहूया. बोला सर.
तर सर बघा, आपण अ, जे पाच चार पाच दिवसापूर्वी या प्लॉटवर आलो होतो, सरांसोबत बोलणं झालं आपलं, त्यांना जे म, जे स्प्रेला दिलं, तर आपण पाहू शकतो की ह्या टोमॅटो झाडाची फुटवे फुटवे अ, निघलेत, परत पानाची रुंदी वाढली, पानाचा कलर हिरवेगारपणा आला आणि त्या झाडाचं लस्टर हे वाढलं. म्हणजे एकंदरीत झाडाची ग्रोथ अशी अ, उत्तम प्रकारे आणि फास्टमध्ये झाली. आणि जो त्यांनी जे न फवारलेले आहे, ज्या साऱ्या त्यांनी फवारल्या नव्हत्या त्या झाडाची थोडीशी ग्रोथ कमी आहे, झाडामध्ये डौलदारपणा कमी आहे आणि अ, झाडं थोडंसं थोडीशी पिवळकी जाणवते त्याच्यावर, म्हणजे एवढा फरक जाणवतोय आपल्याला प्लॉटमध्ये. मी नक्कीच सांगू इच्छितो मित्रांनो, ॲग्री जॅकपॉट वापरून आपण नक्कीच आपल्या उत्पन्नात दहा ते तीस टक्के वाढ करून अ, आपलं अ, शेतीचं शेतीवर येणारा खर्च हा कमी करून नक्कीच उत्पन्न जास्त वाढवू शकतो आपण.
ओके ओके.